अहो, जुन्या रेटमध्ये कलेक्टर एन ए प्लॉट भेटू राहिलेले फक्त 5 लाख. अहो, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, सगळं सेपरेट फक्त 5 लाखामध्ये. आता हे पुण्याच्या किती जवळ असणार आहे, काय माहिती असणार आहे, ते कसं काय आपल्याला भेटणार आहे, त्यासाठी काय करायला लागणार? अहो, ॲग्रिकल्चर प्लॉट जो आहे तो 10 लाखाला, 8 लाखाला, 7 लाखाला भेटतो, पण हे कलेक्टर एन ए प्लॉट जे आहे ना, हे फक्त 5 लाखाला, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, हे सगळं तुम्हाला 5 लाखालाच भेटतो. त्यासाठी तर व्हिडिओ आणि माहिती बघायची गरजच पडणार आहे. अहो मंडळी, कलेक्टर एन ए प्लॉट फक्त 5 लाखाला, ते पण पुण्याच्या जवळ. अहो बघा ना व्हिडिओ संपूर्ण. अहो व्हिडिओ सोडलं तर 5 लाखाचे कलेक्टर एन ए प्लॉट कसे काय भेटणार? जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे प्लॉटिंगचे एकमेव चॅनल आहे की जिथं collector NA plot, separate सातबारा, सेपरेट खरेदी खत, सगळं काही 5 लाखामध्ये तुमच्यासाठी इथं आणलेलं आहे. म्हणूनच एकच एकच काम करायचं, आता मी जे बोलणार, जे सांगणार ते संपूर्ण आणि एकदम समाधानाप्रमाणे एकदम ऐकायचं. मंडळी, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून असणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहायची गरज असणार आहे. हे 5 लाखाचे कलेक्टर एन ए प्लॉट कुठं असणार आहे, पुण्याच्या किती जवळ असणार आहे, कुठल्या कुठल्या बँकेचे लोन होऊ शकतो, सगळी काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून असणार आहे. अजून एक प्रश्न आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ आहे कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत असाल तर तेवढं कमेंट करा आणि परदेशातून बघत असाल तरी सुद्धा कमेंट करा. मंडळी, आज तुमच्यासाठी बघा, ॲग्रिकल्चर जे प्लॉट आहे तुम्हाला माहिती आहे कसले महाग झालेले आहे, पण तिथं सार्वजनिक खरेदी खत करायला लागतो 11 लोकांमध्ये, सातबारा सेपरेट भेटत नाही. इथं तुम्हाला सेपरेट सातबारा, ॲग्रिकल्चर प्लॉट नव्हे, हे कलेक्टर एन ए प्लॉट देऊ राहिलेले आम्ही तुमच्यासाठी. अहो कलेक्टर एन ए प्लॉट कशाला बोलतात?
तुम्ही विचार करा. अहो मंडळी, इथं तुमचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत सगळं काही तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट भेटणार आहे. ते पण तुमच्या नावाचे. अगदी एक गुंठा पाहिजे तर एक गुंठा सुद्धा आम्ही तुम्हाला देणार आहे. मंडळी, बरेचसे असे प्लॉट मौजूद आहे की जिथं जायची तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बघायची गरज आहे, पण आपण व्हिडिओ बघत नाही आणि ते प्लॉट जे आहे आपल्या हातातून निघून जातात. पण आजचे हे प्लॉट जे आहे तुमच्या हातातून निघून नाही जाणार आहे, तुम्हाला भेटणार आहे. पण कसं काय, सगळं सिस्टम इथं आपण सांगितलेलं आहे, मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. बरेचसे असे आम्हाला मॅसेजेस येऊ राहिलेले लोकांचे की साहेब आम्हाला एकरमध्ये प्लॉट पाहिजे, एकरमध्ये शेती पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा व्हिडिओ, हाच व्हिडिओ आहे तुमच्यासाठी इन्फॉर्मेशनसाठी. मंडळी, तुम्हाला एकर डायरेक्टली बघा, एकर जी आहे हे बोलू शकतात आपण, पडीक जमीन बोलू शकतात त्याला. ओके, ती जमीन सुद्धा आपल्याकडे एकरमध्ये आहे. कसं काय, 20 लाखामध्ये एक एकर आहे, पण त्याचा खर्च तुम्हाला वेगळं करायला लागणार आहे. खरेदी खत वगैरे जो असणार आहे, तुमच्या नावावरती करण्याचा जो खर्च असणार आहे तो तुम्हाला सेपरेट करायला लागणार आहे. मंडळी, ही पण पडीक जमीन म्हटलं मी तुम्हाला बागायत जमीनबद्दल बोललो नाही, कारण की बागायत जमीन सुद्धा आहे, पण ती 1 लाख रुपये गुंठ्यानी बागायत जमीन आहे. अगदी त्या शेतीमध्ये विहीर आहे, ऊसाची जी आहे शेती आहे, ऊसाची हिरवी एकदम, आणि गावाच्या अगदी हद्दीमध्ये आहे. आणि गावाला म्हणजे ही शेती लाभलेली गावाच्या मध्ये, रस्त्याच्या बिलकुल बाजूला आहे, पायवाटचा रस्ता नाही, डायरेक्टली फोर व्हीलर घेऊन आपण त्या शेतीकडे जाऊ शकतो. पायाचा काय, टू व्हीलरचा काय, डायरेक्टली फोर व्हीलर तुमच्या शेतापर्यंत पोहोचू शकते. म्हणजे ते डायरेक्टली जे आहे बघा, हे जेवढं मी तुम्हाला सांगणार आहे हे कॅशमध्ये असणार आहे. फक्त कलेक्टर एन ए प्लॉट जो आहे तुम्ही EMI करू शकतात, हप्त्याने घेऊ शकतात. ओके, त्याच्याबद्दल सांगतो मी. पण ही शेती तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्याची शेती पाहिजे असेल, हिरवीगार शेती, आणि डायरेक्टली एक गुंठा नाही भेटणार आहे. इकडे डायरेक्टली 10 गुंठे आपल्याला खरेदी खत करायला लागणार आहे. आता 10 गुंठे खरेदी खत केलं, 10 गुंठे खरेदी खत केलं तर काय भेटणार? अहो सेपरेट सातबारा भेटणार आहे आणि शेतीचा दाखला सुद्धा तुम्हाला देऊन टाकू, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. आणि ह्या शेतीमध्ये काय वैशिष्ट्य आहे, इकडं पाणी तर आहेच, काही प्रॉब्लेम नाही. इकडं तुम्ही भरपूर जे मनामध्ये तुमच्या प्रश्न आहे, जे मनामध्ये आपल्याला जे वाटतं की आपण एखादा फार्म हाऊस बांधू किंवा बरेचसे कुक्कुटपालन आहे, मेंढी पालन आहे, भरपूर अशा गोष्टी या शेतीमध्ये आपण करू शकतो. मत्स्यपालन आहे, भरपूर अशा काही. 10 गुंठे म्हणजे 10,000 स्क्वेअर फीट खूप मोठा क्षेत्र होतो मंडळी बघायला गेलं. भरपूर आम्हाला एवढ्या लोक म्हणजे मेसेजेस करत असतात की आम्हाला हे बिझनेस टाकायचं, ते बिझनेस टाकायचं, त्यासाठी आम्हाला मोकळी जागा पाहून द्या. तर मंडळी ही जागा आलेली आणि बरं ती 20 लाख रुपये एकरवाली. बरेचसे लोकांचे पण प्रश्न होते, काही लोकांनी कॉल करून बोललं की 20 लाख रुपये एक आपला अशा कमी रेटमध्ये आहे का पडीक जमीन वगैरे, जिथं आम्ही काहीतरी व्यवसाय करू शकतो. तर घेऊन आलेले 20 लाख रुपये एकरमध्ये. आता ह्याचं लोकेशन सांगायला गेलं तर हे लोकेशन जे आहे पुणे रेल्वे स्टेशन पासून एक 60 किलोमीटर अंतर आहे शेतीचा. पुणे रेल्वे स्टेशन पासून एक 60 किलोमीटर अंतर या शेतीचं आहे. ओके, केडगाव चौफुला म्हणून ओळखला जाणारा परिसर आहे आणि त्याच केडगाववरून एक 7 किलोमीटर बरोबर लागोलाग 7 किलोमीटर ही शेती असणार आहे. आणि जी आपण एकर बोलतो 20 लाखाची, ती एक बघायला गेलं एक 65 किंवा 70 किलोमीटर भरू शकते. एक रफली जजमेंट देतो मी. आता तुम्ही आल्यानंतर तुम्ही जजमेंट लावू शकतात. माझं काम काय, थोडंसं मी किलोमीटर जास्तच बोलतो, कमी मी बोलणार नाही, कारण की मला कोणाला फसवायचं नाही. आता ह्या पडीक जमिनीपाशी आजूबाजूला काय डेव्हलप एरिया नाहीये हे सांगतो मी तुम्हाला, कारण की म्हणूनच ही 20 लाख रुपये एकरनी देऊ राहिले. नाही तर तुम्हाला असं वाटणार की ही घेतली आपण आणि हा एरिया जो आहे डेव्हलप होणार आहे किंवा पैसे आपल्याला डबल होणार आहे, तर ते काम नाही मंडळी. इथं जे आहे हे सिस्टम बनलेलं आहे. या सिस्टमनी तुम्हाला इथं इन्व्हेस्ट करायचं असलं तर तुम्ही करू शकतात. हे 20 लाख जे आहे हे कॅश इन्व्हेस्टमेंट असणार आहे आणि हे 11 लाखामध्ये 10 गुंठे जे आहे हे पण कॅशमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायलाच लागणार आहे. कारण की बघा हे सुलभ हप्ता वगैरे इकडं नाही केलेले, हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे, इन्व्हेस्टमेंट शेती आहे, बरोबर ना. आणि हे प्लॉट म्हणून नाही, ही जी 22 लाखाची पण आहे, त्याचा व्हिडिओ नंतर करू. पण हे 20 लाखाचं जे आहे ही पडीक जमीन आहे. हे जर काय प्लॉटिंग वगैरे काय नाही केलेलं, तुम्हाला 20 गुंठे जे असणार आहे आपला सॉरी 20 लाखामध्ये अहो मंडळी एवढ्या एवढ्या प्रॉपर्ट्या पडलेल्या आहे की मला 20 गुंठे 10 गुंठे हे जच बद्दल असं वाटतं की बोलू, पण मी माझे शब्द करेक्शन करतो. 20 लाखामध्ये एकर हे संपूर्ण जेवढं असणार आहे 40 गुंठे तुम्हाला मोजून देण्यात येणार आहे एकर 20 लाखामध्ये. आणि हा कॅश सौदा असणार आहे. हा हे 20 लाखामध्ये आहे तर आहे, पण ह्याचा जो खरेदी खत आहे तो तुम्हाला सेपरेट पैसे द्यायला लागणार आहे. ओके, हे सगळं नियोजित तरीका आहे, सगळं सिस्टम बनलेलं आहे, त्या सिस्टमने तुम्हाला हे करायला लागणार. अजून एक सांगतो, आता ह्या शेतीकडं इथं बघण्यासाठी जाण्यासाठी एक 3000 रुपयाचा तुम्हाला माहीतच असेल, 3000 रुपयाचा खर्च येतो. 3000 रुपये आपल्याला द्यायला लागणार. आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस आहे. आणि हे जे दोन तीन प्रॉपर्टी बघण्यासाठी, बरं NA प्लॉटला पण 3000 रुपयाचा खर्च येणार आहे बघायला, पहिलंच सांगतो मी. आता ही जी आपल्याला जी 10 गुंठे किंवा 20 लाखामध्ये 1 एकर, तर ह्या प्लॉटकडे जायला 3000 रुपये आपल्याला चार्जेस द्यायला लागणार आहे. आता ते कशासाठी, हे गाडी भाडा वगैरे संपूर्ण दिवस जाणार त्याच्यामध्ये हे दाखवायला, त्यासाठी 3000 रुपयाचा आम्ही हे सिस्टम केलेलं आहे. 3000 रुपये भरा आणि या बघायला. आणि या जागेचा हे जे व्हिडिओ भरपूर आलेले आहे, पण तरी पण आम्ही नवीन व्हिडिओ बनवलं तेव्हा पण तुम्ही बघू शकता. पण तुम्हाला असं वाटत असेल की मी सत्य बोलतो, मी खरं बोलतो, तर तुम्ही मला माझ्या शब्दांवर विश्वास ठेवून तुम्ही 3000 रुपये भरू शकतात आणि तुम्हाला खरंच इन्व्हेस्टमेंट करायचं तर तुम्ही येऊ शकतात. आता राहिलं collector NA plot separate 7-12 5 लाखाच्या प्लॉटबद्दल, तर ते यवतच्या जवळ आहे. आता ह्याचा किलोमीटर जे आहे, जे मालक आहे त्यांनी 47 किलोमीटर सांगितलेले आहे. पुणे रेल्वे स्टेशन पासून 47 किलोमीटर कलेक्टर NA plot 5 lakh वाले ह्याचा रेट पडतो. आणि हे NA plot आहे तर तुम्हाला माहिती, सरकारी काय प्रायव्हेट काय, कुठलेही बँक असू द्या, बँकेचं नाव घेऊ शकत नाही मी, तर तुम्ही तुमची जी काय बँक असणार आहे, प्रायव्हेट असू द्या सरकारी असू द्या, कुठल्याही बँकेचे लोन ह्याच्यावरती होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. कारण की कलेक्टर NA plot आहे, टेन्शन घ्यायचं कामच नाहीये. आणि ह्याचा 7-12 खरेदी खत सगळा सेपरेट सेपरेट होणार आहे. तुम्हाला किती भरायचे, कसं काय यायचं, तर मंडळी हे बघा, तुम्ही आपला ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली डायरेक्टली बघा, तुम्ही येऊ शकतात आपल्या ऑफिसवरती. येण्याच्या पूर्वी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर सुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवरती थेट तुम्ही कॉल करू शकतात, व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. तुम्ही म्हणू शकतात 5 लाख वाले कलेक्टर एन ए प्लॉट बघायला यायचे आणि 3000 रुपये तुम्ही भरायला तयार आहे तेवढं सांगा. आणि ह्या कलेक्टर एन ए प्लॉट जे आहे हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट आहे. ह्याच्या आजूबाजूचा पण परिसर जो आहे अजूनपर्यंत विकसित झालेला नाही, म्हणजे डेव्हलप झालेला नाही आहे. ओके, नाहीतर तुम्हाला असं वाटणार की ह्याच्या आजूबाजूला सगळे घरं वगैरे असणार आहे, पण मंडळी तिथं काही नाहीये. हे प्लॉट जे आहे हे इन्व्हेस्टमेंट प्लॉट म्हणून ओळखला जाणारा तुमच्यासाठी हा परिसर ठरणार आहे. अहो अहो फायदा काय त्याच्यामध्ये? एक तर सेपरेट सातबारा 5 लाखामध्ये आपल्याला भेटू राहिलेले. आपण ॲग्रिकल्चर प्लॉट पण घ्यायला गेलं तर 6 लाख, 7 लाख, अहो 15-15 लाखाने ॲग्रिकल्चर प्लॉट भेटतो सामूहिक सातबारा आले. पण ह्याच्यामध्ये सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, सगळं काय सेपरेट सेपरेट भेटू राहिलेलं. मग परवडणार नाही का? आजूबाजूला काय नसू द्या, पण आपले जे पेपर आहे ते सगळे पक्के पेपर होऊ राहिलेले, एक गुंठ्याचा पण खरेदी खत होऊ राहिलेले आणि त्याच्यामध्ये बँकेचे लोन पण होऊ राहिलेले. तर काय टेन्शन घ्यायचं जरूरतच नाही. मंडळी, माहिती चांगलीच वाटली असन आजची, बरोबर ना? व्हिडिओ पण चांगलाच झाला असन, बरोबर ना? तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला लवकरात लवकर येऊन भेटा. अहो नंबर खाली दिलेला आहे, मेसेज करा, येण्याच्या अगोदर कॉल करा आम्हाला, पण हे प्लॉट सोडू नका. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.